ऐकलं का निवडणुका जवळ आलेल्या आहे आपल्याला आप आता निवडणुकीला उभं राहायचं आहे ना अहो निवडणूक लढवणं आपल्यासारख्यांचं काम आहे का त्याला खाणारी पिणारी लोक लागतात आणि तुम्ही ठरले स्वामींचे सेवे करी आपल्याला तुम्ही निवडणुकीला उभे राहू नका पण तुमची इच्छा असेल तर आपण स्वामींपुढे चिठ्ठी टाकूया स्वामी सांगतील तसं मी काय म्हणतो वहिनी साहेब वातावरण खूप छान आहे आपले साहेब निवडूनच येतील स्वामींचं का होकार नकार घेत बसले तुम्ही अहो निवडणूक का आपलं काम नाही आला ना नकार मी काय म्हणतो परत एक घेऊया ना बघा स्वामींनी सुद्धा दुसऱ्यांदा नकार दिलाय त्यांची पण इच्छा नाही बघ आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू ना अहो राजकारणाचा मोह फार कठीण असतो माझी इच्छा नाहीये तुमची इच्छा हे बघ स्वामींनी होकार दिला आता मी निवडणुकीला उभा राहणार जशी तुमची इच्छा स्वामी यांच्या इच्छेपुढे पुढे मी जाऊ शकत नाही आता सर्व तुम्हीच सांभाळून घ्या तुमची कृपा असावी श्री स्वामी हॅलो हा बोला ना अहो हा साहेबांना उभंच राहायचंय हा काय बोलता तिकीट कन्फर्म झालं धन्यवाद धन्यवाद लगेच साहेबांना सांगतो मी लगेच साहेब आपलं तिकीट कन्फर्म झालं अरे स्वामींची कृपा आपण आता उभं अरे मग बसला काय चल लागा कामाला तयारी करा चला तयारीला बघ आज निकाल आहे आपण नक्की निवडून येऊ स्वामी आपल्या पाठीशी आहेत ग साहेब अहो आपल्या पॅनल मधले सर्व लोक निवडून आले आणि तुम्हीच एकवीस मतांनी पडले काय म्हणतो स्वामी का, का, का नाही खूप वाईट झालं काही काळजी करू नका तुम्ही शंभर टक्के निवडून येणार होते फक्त एकवीस मतांनी पडले काही काळजी करू नका वरीक्षा तुमची दखल नक्कीच घेते ये मोठ्या साहेबांनी हे दिलं हे ये साहेबांना दोनठा त्या साहेबांनी जाता जाता ही मला बॅग दिली तुमच्यासाठी क्षमा करा स्वामी चूक झाली आमची आता तुम्हीच मार्ग दाखवा आम्हाला राजकारण कसं असतं माहिती आहे ना ही स्वामींची इच्छा होती की तुम्ही राजकारणात जाऊ नये पण स्वामींची कृपा झाली आपल्याला प्रसाद मिळाला आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला परत मिळाले स्वामींची कृपा श्री स्वामी, स्वामी। तुझी काळजी ग पुरी मला भिवू नकोस मी तुझ्या सोबत हारण्याचे भय नाही स्वामी शक्तीच्या चपाटी वेदनेच्या सुटती